नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, उद्याच्या 2 तारखेला आपल्या नगर परिषदेची निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्षांचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना आपण 2 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. उद्याची होणारी तुमच्या शहराची निवडणूक ही आपल्या शहराला नवी दिशा, विकासाला पण आणि तिथल्या वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता देखील महत्वाची ठरणार आहे. आणि त्यामध्ये आम्ही सगळेजण तुम्हाला सहकार्य करू. 5 वर्षामध्ये आपल्या शहराचा कसा सर्वांगीण विकास करता येईल, तसंच आपलं शहर स्वच्छ हरित शहर कसं आपल्याला ठेवता येईल, पाण्याचा प्रश्न असेल, इतर मूलभूत गरजा असतील त्या आपल्याला कशा सोडवता येतील, कारण आम्ही काही भागामध्ये ते करून दाखवलंय. उदाहरण द्यायचं तर बारामती शहराचा सर्वांगीण विकास कसा झाला ते आपण पहा. दुसरं उदाहरण द्यायचं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास, आम्ही 25 वर्ष ती महानगरपालिका आमच्या नेतृत्वाखाली काम करत होती, त्यावेळेस त्याचा विकास कसा झाला तो पहा. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती की आम्ही काम करणारी माणसं आहे, आम्ही करून दाखवलेलं आहे. आम्हाला आमच्यापुरतं ते मर्यादित ठेवायचं नाही, तर तुमच्याही सर्वांना ते सहकार्य करायचंय, तुमचंही शहर आम्हाला चांगलं करायचंय, त्याबद्दल मार्गदर्शन करायचंय, विकासाला मदत करायची. आणि म्हणून माझी आपल्याला अतिशय आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासहित सर्व नगरसेवकांचे पण उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं, एवढीच माझी कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.